सप्रेम नमस्कार. आज आपल्या सर्वांसोबत एक गोष्ट शेअर करू इच्छिते. विशाल का विशाल महाकाय समुद्र असतो. त्या समुद्रातून काही जण डुबकी मारून मोती काढतात, काही जण जाळे टाकून मासे शोधतात, काही जण बोरवेल घेऊन खनिज तेल काढतात, तर काही जण नुसतेच पाय ओले करून माघार येतात. म्हणजे समुद्र सर्वांसाठी सारखाच, पण कोणाला काय घ्यायचं हे स्वतःवर अवलंबून असतं. तर अशा म्हणजे ही संधी संधी सर्वांना समान आहे, परंतु त्या संधीचं सोनं करायचं, त्यातून काय मिळवायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही त्यातून किती करणार आणि किती काय करणार हे सगळं तुमच्यावर अवलंबून असतं. म्हणजे उदाहरणार्थ दहावीची परीक्षा सर्वांसाठी सारखीच असणार आहे, परंतु आपण आपलं ध्येय निश्चित केलं तर आपल्याला ते मिळवण्यासाठी अचूक प्रयत्न करता येतील आणि परमेश्वर तुम्हाला नक्की.